दिवाळीचं महत्त्व जसं चर्चेतून माहीत पडते, तसंच मी एक नवीन माझ्या घरी पायंडा पाडला होता. जसं संभाजी राजांचा जो वध झाला होता तो ह्याच जे मनुस्मृतीचे लोक आहे यांनीच दगा देऊन केला होता. हे जेव्हा मला माहीत पडलं तेव्हा मी माझ्या घरी जी काही मी गुढी उभारत होतो ती बंद केली. म्हणून अशा कार्यक्रमातून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी माहीत पडतात. जसं आता सरांनी सांगितलं की ह्या दोन गोष्टीमुळे दिवाळीचा दिवा लावणं चालू झाला आणि हे कितपत योग्य आहे की शेतकरी ह्या आत्महत्या करत आहे. रोज दहा बारा शेतकऱ्याची आत्महत्या होत आहे आणि इथे दिवाळी आणि त्या अयोध्याच्या सरयू किनाऱ्यावर हजारो लाखो दिवे लावतात, जिथं की फोडणी व्हायला कुठं कुठं तेल भेटत नाही. तर मी सरांच्या वक्तव्यासोबत खरोखर सहमत आहे. आणि आजचा जो शहीद दिवस होता पोलिसांचा, खरोखर ज्या वेळेस तो एकोणीस त्या काळातला सिक्स्टी फोर फाईव्हचा जो काळ होता तेव्हा काही संसाधन नव्हते, थंडीपासून बचावासाठी स्वेटर्स नव्हते, जोडे नव्हते. त्यावेळेस त्या लोकांनी कसं काय आपल्या देशाची सीमा संरक्षित केली असेल मानावं लागेल त्यांना. मला वाटते ती सी आर पीची तुकडी होती, कदाचित सी आर पीची तुकडी होती.
अरे वो पेपर टेबल पे रखना था ना रे,
आणि असे असंख्य पोलीस कर्मचारी नक्षलवादी एरियात वगैरे शहीद होत राहतात.
पेपर टेबल पे रख. वो यहाँ रख.
पण ही पण एक खंताची गोष्ट आहे की ज्या त्यांना तितका म्हणजे आदर सत्कार किंवा पुनर्वसन जितकं व्हायला पाहिजे सैनिकांचं किंवा पॅरामिलिटरी तितकं आतापर्यंत होत नाही. ज्याप्रमाणे ह्या मुख्य व्यवस्थेमध्ये जसे की विधानसभा, राज्यसभा, लोकसभा, विधान परिषदमध्ये सैनिक लोक जाणार नाही तोपर्यंत आपले जे पॉझिटिव्ह विचार आहेत ते अंमलात पण येणार नाही असं मला वाटते. सरकारने ज्या प्रकारे डान्स करणाऱ्याला तिथे आरक्षण आहे, कलाकारांना आहे, तसं सैनिकांचं पण आरक्षण असलं पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
हे आम्ही आर्मी पर्सन व्यतिरिक्त पहिल्यांदा सी आर पी एफ वाल्यांना श्रद्धांजली कार्यक्रम केला होता.
नाही, त्यांनी पूर्ण सांगितलं ना. त्यांनी जेवढे काही शहीद झाले तर त्यांनी पूर्ण सर्वांचे नावं वाचले तिथे आपल्या त्यांनी.
हो, ते पूर्ण.
हा.